मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज तुम्हाला द्यायची. आपल्याकडचा पाळीव पत्रकार पाकिट मीडिया तुम्हाला ही गोष्ट कदाचित सांगणार नाही, मात्र एक खूप मोठी घटना घडलेली आहे जी तुमच्या आमच्यासाठी सर्वसामान्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. मध्यंतरी अनेक जण बोंब मारत होते की narendra modi यांचे पंधरा लाख रुपये खात्यात आले का, खात्यात आले का? यावरून narendra modi आणि भारतीय जनता पक्षाची खूप टर उडवली गेली. खरं तर narendra modi यांनी तेव्हा प्रचाराच्या दरम्यान स्टेटमेंट असं केलं होतं की स्विस बँकेमध्ये भारतीयांनी इतका काळा पैसा ठेवलेला आहे, तो जर पूर्ण परत भारतात आणला तर पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या वाट्याला येतील, इतकी मोठी ती रक्कम आहे. narendra modi यांना हे उदाहरण द्यायचं होतं, मात्र आपल्याकडच्या फेक नरेटिव्ह चालवणाऱ्यांनी या गोष्टीचा भरपूर फायदा उचलला आणि narendra modi पंधरा लाख रुपये देणार अशी आवई उठवली आणि आता तेच लोक narendra modi पंधरा लाख रुपये कधी देणार असा प्रश्न रोज उचलत आहेत, रोज विचारत आहेत. narendra modi यांना पंधरा लाखावरून प्रश्न करणारे खटाखट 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 बद्दल काहीच का बोलत नाहीयेत? आजची अत्यंत महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. हिंदू प्रपंच हे प्रपंच परिवाराचं नवकोर युट्यूब चॅनल चालू झालेलं आहे मित्रांनो, आणि आज त्यावर पालीच्या बल्लाळेश्वर बद्दलचा एक अत्यंत सुंदर असा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि अष्टविनायकातील तिसरा गणपती याला बल्लाळेश्वर का म्हणतात हे जाणून घ्या. आपला हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती आपण जपायला हवी, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा द्यायला हवी आणि म्हणूनच हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब बटन दाबा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती ही आहे मित्रांनो की फरार झालेले उद्योगपती vijay mallya आणि हिरे व्यापारी nirav modi यांचं नाव घेऊन विरोधक narendra modi आणि भारतीय जनता पक्ष यांना नेहमीच टार्गेट करतात. मात्र या दोघांच्याच बाबतीतली अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. ईडीने vijay mallya आणि nirav modi यांच्या तीन प्रकरणांमध्ये सोळा हजार चारशे कोटी रुपयांची संपत्ती जप्त केली आणि फक्त जप्त केलेली नाहीये तर हे सोळा हजार चारशे कोटी रुपयांची संपत्ती vijay mallya आणि nirav modi यांनी ज्यांना फसवलेलं आहे ना, त्या फसवलेल्यांना ईडीने सोळा हजार चारशे कोटी रुपये परत केलेले आहेत. ही इतकी महत्वाची बातमी मेनस्ट्रीम मीडियामध्ये अजिबातच चालवली गेलेली नाहीये. एका वर्तमानपत्रामध्ये सुद्धा कोपऱ्यामध्ये एखाद्याच्या निधनाची आपण जशी बातमी देतो तशी छोटीशी बातमी देण्यात आलेली आहे. का? कारण ही बातमी जर मोठी करण्यात आली तर लोकांच्या लगेच लक्षात येईल की narendra modi यांचं सरकार काम करत आहे आणि vijay mallya, nirav modi यांना सुद्धा हे सरकार सोडणार नाही. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या लोकांना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये फेक नरेटिव्ह चालवायचा आहे. त्याच्यामुळे विकत घेतलेला हा मीडिया ही अत्यंत महत्वाची बातमी लोकांसमोर आणत नाहीये. सोळा हजार चारशे कोटी ही छोटी मोठी रक्कम नाहीये मित्रांनो, ही खूप मोठी रक्कम आहे, तगडी रक्कम आहे. vijay mallya, nirav modi यांची जी प्रॉपर्टी ईडीने जप्त केली त्याच प्रॉपर्टी मधून लुबाडल्या गेलेल्या लोकांना हे पैसे देण्यात आलेले आहेत, परत करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे ईडीचं असं सुद्धा म्हणणं आहे की vijay mallya आणि nirav modi यांची आणखी मालमत्ता, आणखी संपत्ती आम्ही जप्त करणार आहोत आणि जे कोणी फसवले गेलेले आहेत, लुबाडले गेलेले आहेत त्यांना आम्ही त्याची भरपाई देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. पत्राचाळ प्रकरणामध्ये सुद्धा जे फसवले गेलेले आहेत, लुबाडले गेलेले आहेत त्यांना सुद्धा अशीच भरपाई मिळायला हवी अशी आमची ईडीकडे विनंती आहे. यासाठी ईडीने भोंगा राऊत आणि उर्मट ठाकरे यांच्या मालमत्ता जप्त कराव्यात. असंही आता कोमटरावांनी मातोश्री दोन नावाचा जो मदरसा बांधलेला आहे ती जागा लवकरच वक्फ बोर्डाची होणार आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. कारण कोमटराव आता पक्के मुस्लिम धार्जिणे झालेले आहेत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा उबाठा SHIVSENA गटातर्फे मोठ्या प्रमाणावर मुस्लिम उमेदवार उभे करण्याचा त्यांनी आता प्रयत्न सुरू केलेला आहे. लोकसभेला ज्याप्रमाणे हिरव्या मतदारांनी यांना टेकू दिला त्याचप्रमाणे आता विधानसभेमध्ये सुद्धा आपण करिश्मा करून दाखवूया असा चंग भोंगा राऊत आणि कोमटरावांनी बांधलेला आहे. हा भोंगा राऊत आणि त्याचा मालक कोमटराव येता जाता भारतीय जनता पक्ष narendra modi यांना टोमणे मारत असतात. मात्र या कोमटरावांच्याच कार्यकाळामध्ये खिचडीचा घोटाळा झालेला आहे, पीएनबी बँक घोटाळा झालेला आहे, पत्राचाळ घोटाळा झालेला आहे, बीएमसी मध्ये असंख्य घोटाळे झालेले आहेत. अहो एवढंच काय, कोरोनाच्या काळामध्ये या लोकांनी चक्क मृतांच्या बॉडी बॅग मध्ये सुद्धा घोटाळे केलेले आहेत. तेव्हा यांच्या एक दोन नाही तर सगळ्याच मालमत्तांवर ईडीनं टाच आणली पाहिजे, त्या जप्त केल्या पाहिजेत आणि तो सगळा पैसा जे लोक लुबाडले गेलेले आहेत, बिचारे फसवले गेलेले आहेत पत्राचाळ प्रकरणासारखे, त्या लोकांना देण्यात यायला हवा. काँग्रेसने इतकी वर्ष देशावर राज्य केलेलं आहे मित्रांनो, मात्र यांच्या कार्यकाळामध्ये यांनी कधीही vijay mallya आणि nirav modi सारख्यांना पकडलं नाही, त्यांच्या मालमत्ता जप्त केल्या नाहीत आणि त्या फसवल्या गेलेल्या लोकांना सुद्धा अजिबातच दिल्या नाहीत. उलट या लोकांनीच vijay mallya आणि nirav modi यांना पळून जायला मदत केलेली आहे. vijay mallya, nirav modi यांच्यासारख्यांनी जे घोटाळे केलेले होते ते सगळेच्या सगळे काँग्रेसच्या कार्यकाळात केलेले होते. काँग्रेसनेच यांना फूस लावली आणि काँग्रेसच्याच कार्यकाळामध्ये हे सगळे जण गब्बर झाले. मात्र जसं नरेंद्र मोदींचं सरकार आलं तसं या लोकांना देश सोडून पळून जावं लागलं, कारण यांना माहीत पडलं होतं की narendra modi आपल्याला आता इथून पुढे जास्त घोटाळे करू देणार नाहीत किंवा आपण आता जे घोटाळे केलेले आहेत ते उघडकीस येऊन आपल्याला कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते आणि पुढचं सगळं आयुष्य तुरुंगामध्ये जाऊ शकतं, त्यापेक्षा इथून पळलेलं बरं असा विचार करत हे सगळेजण घोटाळेबाज भारतातून पळून गेले. मात्र त्यांच्या प्रत्यार्पणासाठी सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर modi सरकार कार्यरत आहे. राहुल गांधी आणि काँग्रेसचे चमचे जर narendra modi आणि भारतीय जनता पक्ष यांच्यावर टीका करत असतील की nirav modi आणि vijay mallya सारख्यांवर तात्काळ कारवाई का होत नाहीये, त्यांनी अगोदर एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की जेव्हा यांचा कार्यकाळ होता तेव्हा यांनी कोणाकोणावर काय काय कार्यवाही केलेली आहे. अहो, बोफोर्सच्या घोटाळ्यामध्ये कोणाचं नाव होतं हे पुन्हा पुन्हा का सांगावं लागतंय? ऑगस्टा वेस्टलँडमध्ये कोणाचं नाव अडकलेलं आहे हे पुन्हा पुन्हा का सांगायचं? नॅशनल हेराल्डमध्ये कोण अडकलेलं आहे? राहुल गांधी आणि त्यांच्या मातोश्री अँटोनियो मायनो हे सध्या जामिनावर बाहेर आहेत. ते काही आरोपातून निर्दोष मुक्त वगैरे झालेले नाहीयेत आणि त्यांच्यावर घोटाळ्यांचेच खूप आरोप आहेत. खरं तर ज्याप्रमाणे ईडीने vijay mallya आणि nirav modi यांची संपत्ती जप्त करून फसल्या गेलेल्या लोकांना वाटलेली आहे ना, त्याचप्रमाणे ह्या राहुल खान गांधी आणि ह्याची माय अँटोनियो मायनो यांची सगळी संपत्ती देशाविदेशातील जप्त करावी आणि सर्व भारतीयांना वाटून टाकावी. मित्रांनो, या राहुल खान गांधी आणि अँटोनियो मायनो यांची सगळी संपत्ती जर जप्त केली आणि ती जर भारतीयांना वाटण्यात आली तर प्रत्येक भारतीयाच्या वाट्याला किती रुपये येतील असा तुमचा अंदाज आहे, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडा अंदाज लावा मित्रांनो, या गांधी घराण्याने आजपर्यंत देशाला ज्याप्रमाणे लुटलेलं आहे, जितकं लुटलेलं आहे ते सगळं जर यांच्याकडून परत घ्यायचं तर प्रत्येक भारतीयाच्या वाट्याला किती रुपये येतील, काय असू शकतो तो आकडा, तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवारातील नव्या युट्यूब चॅनलवर नुकताच पालीच्या अष्टविनायकातील तिसरा गणपती बल्लाळेश्वरावरील एक सुंदर व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे की अष्टविनायकातील या तिसऱ्या गणपतीला बल्लाळेश्वर का म्हटलं जातं. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आपला धर्म, शास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार आपण जपायला पाहिजेत, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा द्यायलाच पाहिजेत. धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण एवढं तर नक्कीच करू शकतो की व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये व्हिडिओला शेअर करायचं. तेव्हा हिंदू प्रपंचच्या सर्व व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा शेअर भरपूर प्रमाणात करा. अजून जर MAHA PRAPANCH युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.